आज ना देठांची चटणी करायची आहे. तर मार्केटमध्ये हे देठ इझिली मिळतात. मला माझ्या आईने पाठवून दिले. साफ करून घेतले, कुकरमध्ये घातलं, थोडंसं मीठ घालून त्यांना दोन ते तीन शिट्ट्या काढल्या. चटणीची तयारी केली. मिरची, लसूण, कोथिंबीर, तीळ दोन चमचे, थोडेसे शेंगदाणे, धणे आणि जिरे मस्त कढईत परतून घेतले. त्यामधून खमंग असा सुवास बाहेर आल्यानंतर त्यांना वाटून घेतलं. कढईमध्ये फोडणीची तयारी केली. त्यामध्ये राई जिरं घातलं, थोडंसं हिंग, हळद आणि वाटून तयार केलेला मसाला घातला. टॅमॅटो आणि उकडलेले देठ घातले, मस्त परतून घेतले आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून थोडंसं पाणी घातलं आणि वाफेवर दोन ते तीन मिनटं शिजवून घेतलं. वरून चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला घातला. अशी तयार झाली देठांची चटणी. ही भाकरीसोबत खूप भारी लागते आणि भातासोबत सुद्धा खूप छान लागते. आवडली तर करून बघा आणि कमेंट करा. Thank you.